Namaste family, welcome back to our new blog. तर बघू शकता आज मी आहे घरी आणि आफ्टर लॉंग टाईम नंतर मला खूप थोडासा रिलॅक्स भेटलेला आहे, कारण की आज मी घरी लवकर आलेली आहे. तर आज माझा मूड झालेला आहे पनीर भाजी खायचा आणि पनीर भाजी यांची फेवरेट आहे आणि हळूहळू माझी पण फेवरेट होत चालली आहे. तर मी फर्स्ट टाईम, म्हणजे तसं तर नेहमीच मी घरी बनवते, पण आजचा हा ब्लॉग मी फर्स्ट टाईम यूट्यूबला अपलोड करणार आहे, ज्यामध्ये मी पनीरची भाजी बनवणार आहे. म्हणजे मी एकदम हॉटेल टाईप भाजी कशी बनवते आणि नेहमीच माझा मेनू कार्ड माझ्या हजबंडसमोर मी कसं वाढते ते तुम्हाला दाखवायचं आहे. आणि चला आपण टाइम वेस्ट न करता मी पनीर भाजी कशी बनवली आणि काय कसं मी ताट तयार केलं ते तुम्हाला शेवटपर्यंत दाखवणार आहे. तर बघू शकता फॅमिली, फर्स्ट तुम्ही बघू शकता मी ना पनीर आणलेलं आणि ते पनीर मी तव्यावर रोस्ट केलेलं आहे. बघू शकता मस्त असं लाल कलर आलेला आहे त्याला. रोस्ट केलं ना काय होतं, त्याच्यामध्ये जास्त आहे ना दुधाचा फ्लेवर येत नाही खाताना, थोडंसं असं कच्चं टाईप फ्लेवर येत नाही. आणि यांना थोडंसं लाल मस्त आवडतं, याचा पापड निघलेला आहे, तर यांना थोडंसं लालमध्ये आवडतं, तर मी थोडंसं लालमध्ये केलेलं आहे. आणि पहिलं मी लसूण घेतलेलं आहे, आलं घेतलं आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. आणि इकडे बघू शकता माझा कांदा मस्त फोडलेला आहे. कांद्याला मी मस्त फ्राय करायचं काम चाललेलं आहे, कारण की काय होतं जास्त कच्चं पण नाही ठेवायचं आणि जास्त फ्राय पण नाही करायचा, कारण की जास्त जर फ्राय केला तर काळे पनीर भाजी होईल आपली. तर आता हे मस्त असं कडक मध्यम झालेलं आहे हा कांदा, तर आपण काढून घेऊ. आणि ही जी मी अद्रक लसूण पेस्ट ते पण मी आता यावर फ्राय करणार आहे. तर मसाला काय काय काढला आहे मी तुम्हाला एका प्लेटमध्ये सगळं दाखवणार आहे. तर आता पटकन आपण आहे तो कांदा मस्त रोस्ट करून अद्रक लसूण पेस्ट पण ते पण रोस्ट करून घेऊया. बघू शकता फॅमिली, मी आता काळा मसाला तयार केलेला आहे आणि मी नेहमीच काहीतरी माझ्या आयडीने बनवत असते, मी कधीच कोणती रेसिपी वगैरे बघून करत नाही. तर हा एकदम अर्धा तासाचा माझा स्वयंपाक आहे, ज्याच्यात मी जिरा राईस बनवते, रोटी बनवते आणि पनीर पण बनवते. तर बघू शकता एकदम पटापटमध्ये मी कांदा कापून फ्राय केला, त्यामध्ये अद्रक लसूण आणि थोडंसं खोबरं विथ थोडीशी कोथिंबीर. आणि तुम्ही बोलताल की आता तुम्ही लसूणच्या पाकळ्या सोलल्यासुद्धा नाही, तर कधी पण कोणत्याही भाजीला आपण ज्यावेळेस मिक्सरमध्ये आपल्याला जर मसाला करायचा असेल तर कधीच पाकळी जास्त सोलून टाकायची नाही, कारण की जे मेन त्याच्यामध्ये जो तडका किंवा जो टेस्ट असते ना ती लसूणमध्येच असते. तर बघू शकता मी आता यामध्ये थोडे काहीतरी गरम मसाले टाकणार आहे. तर आपण पहिले टाकणार आहे एक इलायची याच्यामध्ये. जास्त गरम मसाला आपण जर टाकला भाजीमध्ये तर मग त्याची एक वाफ, जास्त गरम वाफ आपल्या तोंडाला लागत असते. त्याच्यामुळे बघू शकता थोडीशी मी त्यामध्ये याला काय बोलतात ते टाकलेलं आहे. <laughs> आणि आता एकच मिरी टाकणार. जास्त गरम मसाले कधी जास्त टाकायचे नसतात. त्याने काय होतं, भाजी तेवढी असेल तर टाकू शकता, पण मी थोडंच वापरते, कारण की जास्त मी गरम मसाले खाल्ले की यांनाही त्रास होतो आणि मलासुद्धा पित्त वगैरे होतं. तर थोडंसं सगळं सगळं थोडं थोडं टाकणार आहे. दालचिनी वगैरे टाकूयात आपण आणि लवकर याचं आपण मिक्सरमध्ये बनवून घेणार आहे. बघू शकता मी किती थोडंसं टाकते आणि याची जी पानं असतात ती आपण तेलामध्ये तडका देण्यासाठी साईडला काढून ठेवूयात. ओके, तर दोन्ही पान काढलेले आहेत आणि हा मसाला आपण सगळं आता ग्राइंड करून घेणार आहे. याच्यामध्ये काहीच एक्स्ट्रा टाकणार नाही, एवढाच हा माझा मसाला. आणि पनीरची भाजी कशी होणार आहे ते तुम्ही शेवटपर्यंत बघणारच आहे, तर स्किप करू नका, सगळी भाजी पूर्ण बघा मी कशी बनवणार आहे.
तर बघू शकतो फॅमिली, मी आता पनीरला तडका देण्यासाठी पहिला तेल टाकलेलं आहे. दोन चम्मच खूप झाले, कारण की जास्त तेलनी पण पित्त होऊ शकतं. आणि पहिले आपण आता या पत्तांना, तेजपत्तांना मस्त एक छोटीशी फोडणी देऊया आणि ती फोडणी दिल्यानंतर यामध्ये येतो आपला मसाला. तर मला घरगुती माझा मसाला सध्या संपलेला आहे, तर मी हा एक अंबारीचा आणि हा एव्हरेस्टचा कांदा लसूण पेस्ट आणि मिरची पावडर आणि पनीरचा पण मसाला आहे, तर तो पण मी टाकणार आहे. तर आता आपल्या तेजपत्ताला फोडणी बसली आहे, तोपर्यंत मी पटकन मसाला काढलेला आहे पनीरचा बाजूला. आणि बघू शकता आता थोडंसं मध्यममध्ये फोडणी बसली की मी आता हा सगळा मसाला टाकून देणार आहे. जास्त पाणी पण मसाल्यात नाही टाकायचं, जेणेकरून तेल सुटणार नाही लवकर. त्यामुळे एकदम मध्यममध्ये थोडंसं एकदम बारीक पेस्ट व्हावा असे आणि थोडंसं पाणी टाकायचं आपल्या मसाल्यामध्ये. आणि याला जेव्हा तेल सुटेल तेव्हाच मी मसाले ॲड करणार आहे. तर आजचा ब्लॉग फर्स्ट टाइम मी पनीरची भाजी करते. I hope तुम्हाला टेस्ट नाही घेता येणार, पण पाहिल्यावर आवडावा अशी माझी इच्छा आहे. मला कुकिंग पण खूप जास्त आवडते, पण शॉपवरून आल्यावर बनवायचं खूप कंटाळा येतो, तरी पण बनवावं तर लागतंच आहे, त्यात काही कमी नाही होणार, हो की नाही. तर इकडे आपला जोपर्यंत आपल्या थोडंसं मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत मी राईस बाजूला करते, कारण की राईस गार झाल्यानंतर आपण त्याला तेलाचा तडका देणार आहे, म्हणजे जिराचा तडका देणार आहे. त्यासाठी मला थोडासा राईस पहिला बाजूला काढावा लागेल, तर मी आता बाजूला काढून घेते एका जाळीमध्ये. तसं तर यामध्ये पाणी नाहीच आहे, तरी पण आपण याला साईडला काढून घेऊयात. मस्त असा हा केक तुम्ही बघू शकता आपल्याला बघायला भेटणार आहे. OMG, खूप छान. तर तुम्ही पण असं कधी करता का? <laughs> ओके, हा राईस थोडासा गार आपण होऊन द्यायला ठेवूयात. वाफ पण तुम्ही बघू शकता, कारण की गरम गरमच आहे आणि जास्त गरम गरम असला ना की मग एकामेकाला चिटकून बसतो, मग आपला जिरा राईस सुटसुटीत होणार नाही. आणि यांना खूप जिरा राईस आवडतो. ज्यादातर माझे भांडे तुम्ही पाहिले असतील जर्मरचेच आहेत, कारण की मी तडका द्यायला गेले ना की खूप भांडे जाळते खूप, त्यामुळे स्टीलचे मी जास्त ठेवूनच दिलेले आहेत आणि जर्मरचेच वापरते. याला थोडंसं राईस काढूयात. ओके, तर बघूया याला आता थोडं थोडंसं तेल तर सुटायलाच लागलेलं आहे. तर मग यामध्ये खूप नाही, आपण थोडे थोडे हळूहळू सगळे आपण मसाले ॲड करू. स्टार्टिंग थोडंसं मी आता मसाल्यांपासून करते. पहिली मिरची टाकणार आहोत आपण, लाल मिरची पावडर. आणि यांना जराशी आज तिखट खाऊ वाटली, त्यामुळे थोडीशी, खूपच नाही, एकदम थोडीशी मी आता मिरची पावडर यामध्ये ॲड केली. बघू शकता, मिरची पावडर ॲड केल्यानंतर थोडासा कांदा लसूण पेस्ट, कारण की मी हे एक 2-3 दिवस झालेले आहे मी आता एक्सपिरियन्स घेते या लसूणचा, खूप छान टेस्ट येते, that's why म्हणून मी आज यामध्ये पण ॲड करते. माझं असं कधीच नसतं की एक पनीरची भाजी बनवायची म्हणून त्यामध्ये फक्त तोच मसाला, मी कोणते पण मसाले टाकून देते, कारण की कधी पण काहीतरी वेगळं टाकलं ना तर त्याची टेस्टच वेगळी होऊन जाते. वेगळी म्हणजे टेस्ट भारी येते असं मला म्हणायचं आहे. ठीक आहे, पनीरचा मसाला एवढासाच राहिलेला आहे, मी तेवढा पण टाकून देते, बराच आहे यामध्ये. जास्त पनीर नाही आणत घरी मी, त्यामुळे आपण थोडासाच मसाला आणलेला. तर याला बघू शकता थोडंसं फ्लेम आपण आता कमी करूयात आणि मी याला एकत्र करून घेते मस्तपैकी. वाव, मस्त लाल कलर आलेला आहे. आणि थोडासा आपला कलर जास्त, एकदम जास्त हळद नाही टाकायची, थोडीशी कमीच टाकायची. कलर मग जास्त पिवळा पिवळा कलर दिसतो, त्यामुळे आपण थोडंसं कमीच कलर टाकणार आहोत. आणि आता मसाले थोडेसे पॅक करून ठेवून देते मी साईडला. बघू शकता हळूहळू याला तेल सुटायला लागलंय, दिसतंय तुम्हाला? थोडंसं जवळून दाखवा, हे बघा थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे हळूहळू. तर मग आता आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू, थोडं म्हणजे जास्त नाही, एकदम थोडंसं. जे मसाला मिक्सरमध्ये पाणी राहिलेला आहे ना मसाला, तो त्यामध्ये निघून येईल. ओके, माझं मागच्या वेळेसच मी दोनदा तीनदा पनीरची भाजी बनवलेली, मी त्यावेळेसच मला ब्लॉग काढायचा होता पण नाही टाईम भेटला. तर आज भेटलायच वेळ, तर म्हटलं ब्लॉग हा काढून घ्यावा, कारण की मी पनीरची भाजी कशी करते माझ्या फॅमिलीला कळली पाहिजे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, कोणतं पण जेवण बनवा पण त्या जेवणाची टेस्ट तेव्हाच येते जेव्हा आपण एकदम मस्त अशी सर्व करून घेतो, म्हणजे व्यवस्थित वाढून घेतो, त्यावेळेसच त्याची टेस्ट येते. आणि मी नेहमी यांना एकदम बेस्टमध्येच वाढून देते, पण आमच्या यांना आवडतच नाही. तर आता हळूहळू याला मस्त तेल सुटायला लागलेलं आहे. मला खूप भूक लागली आता, मला कंट्रोलच नाही होत. तर आपण यामध्ये करूयात ॲड पहिले आपले पनीर आणि त्यामध्ये रोस्ट करून, रोस्ट म्हणजे त्यामध्ये आपण एकत्र करून घेऊयात.
कोणाला फक्त हे असं पनीर आणि नुसतं पाव खाऊ वाटलं ते यासोबत. मी तर खाल्लेले नाही आहेत अजून पनीर सोबत पाव, पण जस्ट लुकिंग लाईक वाव, कसलं भारी दिसतंय. तर आता एक गोष्ट कधी पण ध्यानात ठेवायची, जेव्हा आपण असे फ्रायचे पदार्थ बनवतो त्यावेळेस कधीच गार पाणी टाकायचं नाही, कारण की काय होतं, गार पाणी ज्यावेळेस आपण ॲड करतो त्यावेळेस सगळी टेस्ट निघून जाते. त्यामुळे मी आता यामध्ये थोडंसं गरम पाणी, मला जसं पाहिजे रस्सा मी तसं ठेवू शकतो. आता यांना थोडंसं आज गिरवीमध्येच खायचं आहे, त्यामुळे मग मी याला थोडंसं गिरवीमध्येच हे करते आणि यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ठेवते. मस्त पनीरला मसाला लागलेला आहे आता सगळा. खूप पण नाही पाणी गरम करायचं, थोडंसं जरी मीडियम झालं ना तरी खूप झालं. तर हा आपला राईस तोपर्यंत गार होतच आलेला आहे. मला अजून रोट्या करायच्यात. हा अर्धा तासाचा नाही होणार माझा स्वयंपाक, कारण की आता ब्लॉग ॲड आहे म्हटल्यावर नाही होणार. पण नेहमी मी अर्धा तासाच्या वरतीच करत असते, खूप जास्त नाही. यामध्ये मी आता पाणी ॲड केलेलं आहे, बघू शकता. याला ज्यावेळेस तरी येईल ना त्यावेळेस याचा लुक एकदम बघण्यासारखाच असेल. तरी पण बघू शकता थोडं थोडं तुम्हाला वरती तरी दिसत असणार आहे. बस का हो एवढा, बस एवढा रसा. ओके, यांना थोडीशी गिरवीमध्ये खायचं आहे त्यामुळे. तर यामध्ये आपण आता पहिले मीठ ॲड करणार आहे. चवीनुसार मीठ, जास्त टाकायचं नाही, वरून टाकता येतं पण म्हणतात आता वरून जास्त नाही खाऊ, त्यामुळे आपण आताच थोडंसं व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये सगळ्यात लास्ट राहिलं आहे आपलं ते म्हणजे कोथिंबीर. तर थोडी कोथिंबीर आपण भाजीसाठी ठेवूयात आणि थोडी कोथिंबीर आपण राईससाठी टाकून ठेवू. ठीक आहे. आपल्या पनीरला जोपर्यंत चालू आहे का? चालू आहे. आपल्या पनीरला जोपर्यंत तरी येते तोपर्यंत आपण मस्त आता राईसला तडका देणार आहे. आणि तडका सुद्धा मी कसा दिला आहे तुम्हाला लगेच मी दाखवणार आहे. तर आता आपण याला झाकून ठेवूयात. आता माझी ही क्यूट झाकणी बघू शकता, याला तरी येऊस्तोवर आपण आता लगेच जिराला तडका देणार आहे. आणि बघू शकता हे आता हे तेल आहेत, रोज हे पापड तळतात, रोज एक दिवस खाणार नाही. तर आपण नवीनच कढई आहे, कढईचा रंग असा केला यांनी, कारण की काय करतात ते रोज त्यांना पापड तळायला आवडतात आणि खायला आवडतात ते आणि पिलू. मला क्वेश्चन पडला असेल मी एवढं स्वयंपाक करते आणि आणू मध्ये मध्ये लुडबुड करायला नाहीये. तर आणू खाली गेलेला आहे आजीसोबत. जिरा तडका बनवणार आहे, त्यामुळे आपण जास्त प्रमाणामध्ये जिरा टाकणार आहे, कारण की ज्यावेळेस जास्त प्रमाणात जिरा टाकतो त्यावेळेसच टेस्ट येते राईसला.
जोपर्यंत जिराचा वास येत नाही तोपर्यंत जिरामध्ये राईस टाकायचं नाही अजिबात. ज्यावेळेस मस्त असं खमंग वास सुटतो जिराचा त्यावेळेस आपण राईस ॲड करणार. पण त्या पहिले आपण कोथिंबीर पण तेलामध्ये परतून घेणार आहे. टेस्ट येते भारी. आणि आता हळूहळू थोडं थोडंसं बघू शकता लाल लाल जिरे झालेले आहेत, दिसतात ते का तुम्हाला? ओके, आता हे थोडंसं तडतड भाजायला लागली जिरी की त्यामध्ये आपण कोथिंबीर सुद्धा टाकून देणार आहे. ओके, तर मी आता याच्यामध्ये लगेच जिरा ॲड करून घेतलाय. माझी कढई पळू राहिली. ओके, हां, ठीक आहे. तर हा जिरा राईस आपण बाहेर घ्यायला गेलो तरी आपल्याला 150-200 रुपये तरी चार्जेस लागतात. ते जिरा आपण घरी अशा पद्धतीने बनवू शकतो. शकता अशा पद्धतीने माझ्या दोन्हीकडे स्वयंपाक चालू आहे आणि एकीकडे चालू आहे माझी पनीरची भाजी, एकीकडे चालू आहे माझ्या जिरा राईस आणि मी. <laughs> तर बोलत असताल की अजून मेकअप, तुम्ही मेकअपमध्ये स्वयंपाक करू राहिले, तर असं नाही आहे. मला यायला आज मी लवकरच आलेली आहे, पण मी आल्या आल्या लगेच बसून नाही घेत. मी पहिलं लगेच स्वयंपाक करून घेते आणि त्यानंतर जेवण करते आणि मग फ्रेश होते, मग मी झोपते. तर तोपर्यंत काहीतरी 12 वाजूनच जातात. हा शेड्यूलच झालेला आहे माझा सध्या. रोट्या करायला घेणार आहे आणि मला खूप आवडतात रोट्या बनवायला. ॲक्च्युली माझा स्टँड दुकानवर राहिलेला आहे आणि बघू शकता हा माझा सुंदर असा जुगाड बघू शकता. बाय the way किराणा खाली आलेला आहे. हे बघा इकडे किराणा खाली येऊन पडलेला आहे, पण अजून भरलेला नाहीये कारण की सध्या टाइमच नाही भेटत आहे. पण मी हे सगळं झालं की किराणा भरून टाकणार आहे आणि जमलं तर भरेल, नाही तर उद्या. फॅमिली मस्त असं मी आता रोटी थोडीशी गरम करणार आहे तव्यावर आणि त्यानंतर मी तिला लगेच गॅसवर गरम करणार.
फायनली बघू शकता. दडण. <laughs> तर आपण आता हा यांना वाढणार आहोत आणि उठायचं काय करणार? तर मी असं नेहमीच यांना असं प्लेट करून वाढून देत असते. असं काही नाही आहे की आज ब्लॉग आहे तर ब्लॉगमुळे मी आज यांना असं सजवून देते डिझाईन्समधून. तर हे नेहमीच मी वाढवून देत असते असं, कारण की जेवण कसंही बनवा, जर त्या जेवणाला तुम्ही डिझाईन करून जर खाल्लं ना, ते खाण्याची एक्साइटमेंट जास्त वाढते, असं माझं म्हणणं आहे. तर मी आता करते पटकन मला पण सर आणि मी करणार आता लगेच जेवण, कारण की भूक लागलेली आहे. आणि आत्तापर्यंत तुम्ही जर हा ब्लॉग बघितला असेल इथवेळेसपर्यंत, म्हणजे इथपर्यंत, तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की माझी पनीरची भाजी दिसताना कशी वाटते तुम्हाला, कारण की तेल कमी टाकलेलं आहे. तेलचं प्रमाण तुम्ही वाढवलं तर तरी आपाप येणार आहे, पण मी मसालेही कमी वापरलेले आहे कारण की मला जास्त तरी नाही लागत. That's why एकदम लिमिटमध्ये केलेलं आहे. तर मी खाल्ल्यानंतर तुम्हाला टेस्ट सांगणार आहे कशी झाली आहे आणि हे मी कमेंट्समध्ये सांगेल. तर आता जेवण करतोय आणि हा ब्लॉग इथे संपतोय. तर असंच प्रेम राहून द्या, असंच सपोर्ट राहून द्या. इथपर्यंत आले तर लाईक्स, कमेंट्स, शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिकही करायला विसरू नका, कारण की क्लिक केल्याशिवाय तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग कसे कळणार. तर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. See you, bye.